मराठा योद्धा जरांगे पाटील यांची येणाऱ्या 23 तारखेला या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये आणि बीड शहरामध्ये सभा आहे. या सभेतून इशारा या सभेतून देणार आहे आणि या सभेच्या ग्राउंडवर आम्ही या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या सभेचं नियोजन असं या पद्धतीने केलेलं आहे की किमान या सभेला 5 लाख मराठा समाजाच्या पुढं माता भगिनी असतील, पुरुष असतील, युवक असतील, लहान मुलं असतील, या सभेला हजेरी लावणार आहेत. आणि पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या सभेकडे आहे. आणि या सभेमध्ये या वाहनाची सोय, पार्किंगची सोय, आता परळीहून येणारे जे हा मार्ग दिसतो रोड, त्याची पार्किंग परळी, वडवणी, धारूर येणाऱ्याची पार्किंग एक साईडला केलेली आहे. इकून आष्टी, शिरूर, पाटोदा त्याची एक साईडला केलेली आहे. आणि वरून चौसाळा असल, वरून जे घाटाहून बालाघाटाहून जे येणारे आहे केज असल, त्यांच्या पार्किंगची व्यवस्थित आणि सगळी पार्किंग अर्धा किलोमीटरच्या आत आम्ही या ठिकाणी केली. आणि सभेस्थळ अशा जागेवर आहे की या ठिकाणी बार्शी रोड, सोलापूर बार्शी रोड या ठिकाणी आहे आणि बायपासच्या चौकामध्ये या ठिकाणी संभाजी महाराज चौकामध्ये सभा या ठिकाणी पाटील मैदान या मैदानाचं नाव आहे, म्हणून या ठिकाणी स्टेजचं काम पूर्ण होत आलेलं आहे. आता प्रत्येक गावागावामध्ये आमच्या टीम सगळ्या फिरतायत, लोकांना आव्हान करतायत आणि प्रत्येक गावामध्ये जाऊन आम्ही विनंती करतोय की माता भगिनी सकट आपण यावं. आणि विशेष जरांगे पाटलाच्या आदेशानुसार प्रत्येक घरावर भगवा झेंडा लावायचा आणि प्रत्येक गावामध्ये एक बॅनर लावायचं, हे आम्ही त्या ठिकाणी सर्वांना आव्हान करतोय. आणि ही सभा आणि हे ग्राउंड माझ्या अंदाजानंतर लोकांच्या उत्साहामध्ये आम्ही फिरत असताना जो दिसतो तर हे ग्राउंड पुरणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. या ठिकाणी 5 लाखापेक्षा जास्त समाज या ठिकाणी जमल आणि जरांगे पाटील काय इशारा देत आहेत याच्याकडे सगळ्या महाराष्ट्राचं आणि मराठा समाजाचं लक्ष आहे. पण एक मला सरकारला विनंती करायची आहे की येणाऱ्या 24 तारखेला आरक्षण तुम्ही आम्हाला द्यावं, नाहीतर ह्या इशारा सभेतून 24 तारखेनंतर जर आरक्षण मिळालं नाही तर जरांगे पाटील जे सांगतील त्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये पुन्हा आंदोलनाच्या दिशा ठरल्या जातील. आणि आता आम्हाला विनंती आहे मराठा समाजाचा एक युवक म्हणून की मला आव्हान करायचं आहे की आपण आरक्षण द्यावं आणि मराठाला, गोरगरिबाच्या मुलांना, सर्वसामान्याला न्याय त्या ठिकाणी आरक्षणाच्या माध्यमातून मिळवून द्यावा ही विनंती करायची आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.